एंड्रेस अँड हाऊजर कंपनीच्या कॅम्पसचा छत्रपती संभाजीनगरामध्ये पुन्हा नव्याने विस्तार झाला असून दोन नवीन मोठ्या इमारतींचं उद्घाटन करण्यात आलंय. तर आता कंपनीच्या विविध प्रकारच्या वस्तू उत्पादने एकाच छताखाली येणार आहेत. यामुळे सर्वांनी आनंद देखील व्यक्त केलाय. पाहुयात.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळूज औद्योगिक क्षेत्रात असलेल्या एंड्रेस अँड हाऊजर कंपनीने उत्पादनासह एक मोठे अस्तित्व निर्माण केले. आता हेच त्यांचे बलस्थान झाले आहे. त्यामुळेच कंपनीने आता दोन मोठ्या इमारतींची बांधणी करत त्याच कॅम्पसचा विस्तार करण्यात आलाय. या विस्तारामुळे कंपनीच्या विविध प्रकारच्या वस्तू उत्पादने एकाच छताखाली येणार आहे. त्यामध्ये प्रवाह मापन तंत्रज्ञान, तापमान मापन तंत्रज्ञान, विविध प्रणाली उत्पादने आणि द्रव विश्लेषणासाठी लागणाऱ्या उत्पादन सुविधांचा समावेश असणार आहे. तेवीस जुलै रोजी ग्राहक, भागीदार, सरकारी अधिकारी आणि स्विस दूतावासचे प्रतिनिधी तसेच कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये कंपनीच्या इमारतीचे उद्घाटन संपन्न झाले. या अभूतपूर्व विस्तारासह ही कंपनी भविष्यातील व्यवसाय वाढीसाठी तयारी करत आहे. स्थानिक रोजगारांच्या संधींमध्ये आणखी सुधारणा करत मेक इन इंडिया उपक्रमाला पाठिंबा देत आहे. देशाची जागतिक देशाची जागतिक स्पर्धात्मकता वाढविणे आणि भारतातील स्विस दर्जाच्या स्थानिक उत्पादनाला प्रोत्साहन देणे हे यामागील उद्दिष्ट आहे आणि हा उद्दिष्ट ही कंपनी पूर्वीपासून जपत आली आहे. या कंपनीची स्थापना एकोणावीसशे त्रेपन्न मध्ये जॉर्ज एच एंड्रेस आणि लुडविग हाउजर यांनी केली होती. तेव्हापासून कंपनी नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा विकास आणि त्याचा वापर करून पुढे जात आहे. आता उद्योगाच्या डिजिटल परिवर्तनाला आकार देण्यास मदत करत आहे. कंपनीकडे आठ हजार नऊशे पेटंट आणि ऍप्लिकेशन्स ग्रुपच्या बौद्धिक संपत्तीचे रक्षण करतात. Ashok Sathe, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.
अ, मी नरेंद्र कुलकर्णी आणि माझ्याबरोबर कुलाथू कुमार, आम्ही दोघं कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर आहोत. मी आहे managing director level and pressure कंपनीचा आणि माझ्याबरोबर जे माझे कलीग आहेत ते मॅनेजिंग डायरेक्टर फ्लो कंपनीचे आहेत. अ, आज एंड्रेस अँड हाऊजरचा औरंगाबादच्या प्लॅन्टचा विस्तार होतो आहे. इथं ह्या कॅम्पसमध्ये आमच्या चार कंपन्या आहेत आणि ह्या चार कंपन्यापैकी तीन कंपन्यांचा आज विस्तार होण्याचा समारंभ आहे. ह्या विस्तारासाठी आमचे कस्टमर्स, आमचे युरोपमधले प्रेसिडेंट आणि सी ई ओ या कार्यक्रमासाठी हजर आहेत. एंड्रेस अँड हाऊजर ही कंपनी औरंगाबादमध्ये एकोणीसशे नव्याण्णव साली आली. आमचे जवळपास पंचवीस वर्ष कंप्लीट होत आहेत आणि ह्या पंचवीस वर्षामध्ये आम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये औरंगाबादला विस्तार केलेला आहे. आज कंपनीमधून आम्ही दोन हजार कोटीच्या आसपास टर्नओव्हर करतो दर वर्षाचा आणि इथे डायरेक्ट आणि इनडायरेक्ट मिळून जवळपास सहाशे लोक एम्प्लॉईड आहेत.
कंपनीच्या पुढच्या फ्युचरच्या योजना ज्या आहेत त्या याचप्रमाणे खूप अग्रेसिव्ह आहेत. आम्ही भारताच्या मार्केटमध्ये आमची खूप चांगली ग्रोथ होती आहे आणि भारताच्या बरोबर आम्ही इथून जवळपास चाळीस कंट्रीजना आमचे इन्स्ट्रुमेंट्स एक्सपोर्ट करतो.